तुमचा गुरुबळ जर कमजोर असेल तर आपल्याला प्रत्येक संकटाचा सामना करावा लागतो. खूप कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं. त्यामुळे गुरुबळ वाढवण्यासाठी आपण अनेक ज्योतिषांकडे जातो, त्यांनी सांगितलेले उपाय, सेवा करतो, शांती करतो आणि त्यासाठी अनेक पैसे खर्च होतात. पण हे सर्व न करता तुम्हाला दर गुरुवारी काही छोटे छोटे उपाय, अगदी घरगुती उपाय आहेत ते करायचे आहेत. त्याने तुमचा गुरुबळसुद्धा स्ट्रॉंग होईल आणि गुरूंचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. तर कोणते आहेत ते उपाय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामींचा दिवस, दत्त महाराजांचा दिवस म्हणजेच अर्थात आपल्या गुरूंचा दिवस. प्रत्येक महिलेचा आवडता दिवस असतो, कारण या दिवशी गुरुवार म्हटलं की स्वामींची, दत्त महाराजांची सेवा केली जाते. या दिवशी मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जा गे-, गेलं जातं, सेवा केल्या जातात. तर या दिवशी आपल्या सेवा चालूच असतात. कोणाचं तारक मंत्राचं अनुष्ठान चालू असतं, कोणाचं स्वामी चरित्र सारामृतची सेवा चालू असते, कोणाची गुरुचरित्राची सेवा चालू असते, तर कोणाची नामस्मरणची सेवा चालू असते. कोणी मंदिरात जातं, कोणी मठात, केंद्रात दर गुरुवारी जात असतं. प्रत्येकाला आपल्याला जशी जमेल तशी गुरूंची सेवा ही दर गुरुवारी आपण करत असतो. तर पहिल्यांदा म्हणजे काय, तर गुरुवार म्हटलं की आपला जसं स्वामींचा विशेष दिवस असतो, तर या दिवशी सर्वात आधी आपल्याला आपल्या घराच्या जो उंबरठा असतो मेन दरवाजाचा, त्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं असतं. आता तुम्हाला खूप कमी वेळ आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला उंबरठा लेपन करायचं आहे. तुम्ही काय करा, एका वाटीमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका, किंवा मग तुम्ही गोमूत्र घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका. तुम्ही स्प्रे बॉटलसुद्धा घेऊ शकता आणि ते चांगलं मिक्स करून तुम्ही त्या उंबरठ्यावरती फक्त स्प्रे बॉटलने स्प्रे मारला तरीसुद्धा तुमचं हे हळदीचं लेपन होऊन जातं. किंवा मग तुम्हाला जर जास्त वेळ असेल, तुम्ही करू शकत असाल तर थोडी हळद घ्या, त्यामध्ये गोमूत्र टाका, किंवा मग तुम्ही शुद्ध पाणी टाकू शकता, किंवा गुलाब पाणी टाकू शकता, किंवा गंगाजल टाकू शकता. त्याची पेस्ट बनवायची आहे. उंबरठा स्वच्छ पुसून त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडला तुम्ही लक्ष्मीची पावले, स्वस्तिक, ओम अशी जी श्री अशी शुभचिन्ह काढू शकता. खाली रांगोळी काढा. या रांगोळीची उंबरठ्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करा. धूपदीप अगरबत्ती ओवाळा. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि असेल तर ती निघून जाते. घरामधली इडापिडा किंवा जी काही संकटं आहेत ती दूर होतात. घरात सकारात्मकतेचं वातावरण राहतं आणि दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये सतत वावर करत असते. तर दर गुरुवारी तुम्हाला न चुकता उंबरठा लेपन हे करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं, जर तुम्ही आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर त्या आर्थिक अडचणी संपून जातात. पैशाच्या रिलेटेड तुम्हाला कोणत्याही समस्या असतील, पैशाचे मार्ग मिळत नाहीये, पैसे मिळत आहेत पण सेव्हिंग होत नाहीये, असे ज्या काही संकटांचा सामना तुम्ही करत असाल त्या सर्व दूर होतात.
तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एक चमचाभर कच्चं दूध घ्या आणि ते तुळशी मातेला अर्पण करू शकता. तुम्ही तुळशी मातेला जेव्हा पाणी अर्पण करता त्या पाण्यामध्ये एक चमचा कच्चं दूध टाका किंवा डायरेक्टली एक चमचा कच्चं दूध घेऊन तुम्ही तुळशी मातेला अर्पण करा. तुळशी मातेची सुद्धा विधिवत पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. प्रदक्षिणा तुम्ही सात अकरा अशा घालू शकता. हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती ओवाळा. आता काहींच्या इथे कसं होतं की रात्रीचं दूध घेतलं जातं, मग ते शिळं दूध होतं असं काही नाही. तर तुम्ही रात्रीचंच ते कच्चं तापवण्याच्या आधी थोडंसं कच्चं दूध तुळशी मातेसाठी काढून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा आणि गुरुवारी तेच दूध तुम्ही अर्पण करू शकता. आणि काहींच्या ठिकाणी तर ते ताजं ताजंच दूध मिळतं, तर ते तुम्ही अर्पण करू शकता, फक्त ते कच्चं दूध असायला हवं. तुम्ही दर गुरुवारी जेव्हा मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जाता तेव्हा पिवळ्या वस्तूंचं दान करायचं आहे. यामुळे सुद्धा तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवार हा गुरूंचा विशेष आवडता दिवस असतो, त्यामुळे गुरुवारी पिवळा कलर परिधान करण्याला विशेष महत्त्व असतं. तर तुम्ही पिवळ्या कलरचे कपडे सुद्धा गुरुवारी घालू शकता, यामुळे सुद्धा गुरुग्रह मजबूत होतो. तर आता तुम्ही मन जेव्हा मंदिरामध्ये, मठामध्ये जाता तेव्हा तुम्ही केळी घ्या आणि ही जी केळी आहे ती तुम्ही तिथे दान करू शकता. म्हणजे जेव्हा आरतीच्या आधी तुम्ही गेला तर तिथे असणारी जी माणसं वगैरे तिथे आरतीला येतात, महिला येतात, त्यांना तुम्ही दान करू शकता. त्या म्हणजे या यामुळे काय होईल की तुमच्याकडून दान पण केलं जाईल आणि तुम्हाला गुरूंचा आशीर्वादही मिळेल. किंवा कधी कधी काय होतं की आपण आरतीनंतर जातो, उशीर होतो, मग आपण मंदिरामध्ये ती केळी ठेवून द्यायची, ती प्रसादरूपी तिथे जे काही काका वगैरे असतात ते नंतर वाटतातच. अशा प्रकारे तुम्ही दान करू शकता. त्यातील एखादं केळ तुम्ही घरी घेऊन यायचं आहे आणि ते प्रसादरूपी सर्व घरातल्या व्यक्तींनी खायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दर गुरुवारी दान करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की किती गुरुवार दान करायचे, तर तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जितके गुरुवार जमतील तितके गुरुवार तुम्ही दान करा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. तुमचा गुरुग्रह किंवा आपण म्हणतो ना की माझा गुरुग्रह खूप म कमजोर आहे, तर तो मजबूत होईल आणि त्याच्यामुळे येणारी जी संकट आहेत, अडचणी आहे, कामामध्ये विलंब होत आहे, ते सर्व दूर होतील. दुसरी गोष्ट तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही म्हणाल की आम्ही कुठे बाहेर जात नाही किंवा मंदिरामध्ये वगैरे जाणं होत नाही, मग अशा वेळी आम्ही काय करावं, तर तुमच्या घरी जर कोणी ताई येत असतील, म्हणजे कामावाल्या मावशी येत असतील, तर त्यांना तुम्ही एखादा वडापाव खायला द्या, त्यांना तुम्ही हळदीचं दूध करून द्या किंवा भजी करा भजी करा आणि ती त्यांना खायला घाला. ती तुमच्यासमोर त्यांनी खाल्ली म्हणजे काय होणार आहे, तर ते तुम्हाला काही खूप अवॉर्ड वगैरे देणार आहेत असं नाही, पण त्यांचा आत्मा एकदा तृप्त झाला तर त्यांच्या आत्म्यातून नक्कीच तुमच्यासाठी चांगल्या चांगले आशीर्वाद तुम्हाला ते देणार आहेत. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे गरजूंना मदत करा. मदत अशी करा की खरंच त्या व्यक्तीला गरज असली पाहिजे. बघा तुम्ही बाहेर खूप असे लोक फिरत असतात की त्यांना जेवणाची, अन्नाची खूप गरज असते, त्यांना पैसे देण्यापेक्षा तुम्ही त्यांना काहीतरी खायला देऊ घेऊन देऊ शकता. वडापाव द्या, भजी द्या, केळी द्या. हे तुम्ही त्यांना दिलं, ते तुमच्यासमोर त्यांनी जर खाल्लं तर त्यांचा आत्मा नक्कीच तृप्त होऊन त्यांचे खूप छान आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. कारण एखाद्याचा आत्मा तृप्त झाल्यानंतर त्याच्या मुखातून आपोआपच आपल्यासाठी आशीर्वाद निघतात, दुवा निघत असतात. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा अगदीच तुम्हाला काही शक्य नाही, दर गुरुवारी तुमच्या घरी कोणी ना कोणीतरी येतच, तर त्यांना तुम्ही वडापाव, भजी, केळी किंवा हळदीचं दूध असं काहीही खायला देऊ शकता आणि यातूनही तुमचं गुरुग्रह जो आहे तो मजबूत होणार आहे. बघा, आता गुरुवार म्हटलं की आपण स्वामी सेवा, दत्तसेवा करत असतो. म्हणजे जसं की गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करणं, स्वामीचरित्र सारामृतचे तीन अध्याय पठण करणं, तारक मंत्र म्हणणं, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करणं, या सर्व सेवा तर आपण करतोच, पण गुरुग्रह मजबूत करण्यासाठी या सेवेसोबत आपल्याला काही उपायही करायला लागतात आणि ते हेच उपाय आहेत. त्यामुळे दर गुरुवारी तुम्हाला हे उपाय करायचे आहे. तुम्ही मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जेव्हा जाल तेव्हा तुम्ही हरभऱ्याची डाळ असेल किंवा फुटाणे, गूळ यासुद्धा गोष्टींचं दान करू शकता. आता तुम्ही काय ठरवता की आता चला आज गुरुवार आहे, मी आज स्वामी चरित्र सारामृतचे दोन पारायण करणार आहे. पण हे पारायण करत असताना समजा एखादं तुमच्या दारावरती एखादा व्यक्ती आला, त्याला खूप भूक लागलेली आहे, तहान लागलेली आहे आणि त्याच्याकडे तुम्ही लक्षच दिलं नाही, त्याला साधं तुम्ही पाणीही दिलं नाही, तर तुम्ही सेवा जी करत आहात त्या गोष्टीला काहीच अर्थ उरणार नाही. कारण भुकेल्यांची भूक मिटवणं, तहानलेल्यांची तहान मिटवणं यासारखं जे सेवा आहे ना ती कुठलीच नाही आहे. दानधर्म करण्याला विशेष असं महत्त्व आहे. दानधर्म करताना फक्त आपल्याला मासिक पाळी असेल तर आपण दानधर्म करू शकत नाही, पण आपण एखाद्याला काहीतरी खायला देऊ शकतो. सुतक असेल, विटाळ असेल, आपण कोणाला तरी खायला देऊ शकतो, कारण आपली श्रद्धा महत्त्वाची, भावना महत्त्वाची आहे. मग त्यासाठी विटाळ आहे मग मी कशाला दानधर्म करू किंवा मी कशाला त्याला जेवायला देऊ, हे गोष्ट चुकीची आहे. कारण आपलं मन निर्मळ असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला कर्म चांगली करायची आहे तरच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं मिळणार आहे. बघा, जेव्हा देव कोपतात ना तेव्हा त्या देवांच्या कोपापासून आपल्याला गुरु वाचवतात, पण जेव्हा गुरु कोपतात ना तेव्हा आपल्याला कोणीच वाचवू शकत नाही, कारण देवही तेव्हा आपल्याला मदत करत नाही. त्यामुळे गुरु मग त्यामुळेच आपला जर गुरुग्रह हा जर मजबूत नसेल तर आपल्याला सतत अपयश येतं, कुठल्याच कामात आपल्याला यश येत नाही, संकट येत राहतात. म्हणून गुरुबळ ज्याचा स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल, त्याला कुठल्याच गोष्टीमध्ये अपयश येत नाही, त्याची सगळी कामे टाईम टू टाईम पूर्ण होत असतात आणि त्याला कसल्याही संकटांचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे गुरुग्रह मजबूत करण्यासाठी तुम्ही दर गुरुवारी हे छोटे छोटे उपाय नक्की करा. जेव्हा आपला गुरुग्रह खराब होतो तेव्हा आपल्याला बघा सोनं गहाण ठेवण्याची जी वेळ आहे ती आपल्यावरती येत असते. आपण खूप सोनं घरामध्ये आणलेलं असतं, आपण ते वापरत असतो, पण आपल्यावरती एक वेळ अशी येते की ते सोनं मोडावं लागतं, ते गहाण ठेवावं लागतं. मग अशा वेळी आपल्याला दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही जेवढं दानधर्म कराल तेवढं तुम्हाला दुपटीने मिळणार आहे. त्यामुळे दानधर्म करत चला, गुरुवारच्या सेवा करत चला, हे सांगितलेले छोटे छोटे उपाय करा, तुमचा गुरुग्रह नक्की मजबूत होईल आणि तुम्हाला येणाऱ्या संकटांचा जो सामना आहे तो करावा लागणार नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळेल. सर्वात महत्त्वाचा गुरूंचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती राहील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.